कष्टकऱ्यांचा आधारवड असं ज्यांना संबोधलं जायचं ते डॉक्टर बाबा आढाव यांचं काल निधन झालं. या निधनाच्या नंतर त्यांचं आज पार्थिव हमाल भवनामध्ये दर्शनासाठी ठेवलं आणि प्रचंड गर्दी झालेली आहे दर्शनाला. खरं तर अनेकदा आपण बघतो की अशा पद्धतीने अ, कुणाचं पार्थिव अंत्यदर्शनाला ठेवलं तर त्यासाठी सेलिब्रिटी, नेते मंडळी यांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. मात्र बाबा आढाव असं व्यक्तिमत्व होतं ज्यांच्या दर्शनासाठी सर्वसामान्यांची, गरीब कष्टकऱ्यांची प्रचंड मोठी रांग लागलेली पाहायला मिळते. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी पाहायला मिळतंय. अगदी निस्वार्थपणे प्रत्येकाचा आवाज बनवून बनून लढलेले हे नेते होते आणि आज त्यांचं निधन झाल्याच्या नंतर माझ्याबरोबर काही महिला आहेत, ज्या महिलांबरोबर खरं तर ज्या महिलांना खूप मोठा सहवास लागलेला होता बाबा आढाव यांचा, मात्र आज बाबा गेल्यानंतर त्या सुद्धा पोरक्या झालेल्या आहेत. अ, ताई, काय सांगाल, किती वर्षांपासूनचा हा सह- सहवास होता आणि बाबा नसल्याची उणीव किती मोठी आहे?
अ, मी जशी त्र्याण्णव सालापासून आमच्या संघटनेला जोडली गेले, कागद का क- कष्टकरी पंचायत कागद पत्रा आणि स्वच्छ सेवा सहकारी संस्था कचरा वेचक आहोत आम्ही. आणि नेहमी ज्यावेळेस आमच्या कचरा वेचकांचा विषय होत होता त्यावेळेस आम्ही बाबांना भेटायला जात होतो आणि बाबांनी आम्हाला कार्यकर्ता एक कचरा वेचकापासून कार्यकर्ते कसे घडले पाहिजे, पुढची फळी कशी रचली पाहिजे, आम्हाला बाबांनी आज कचरा वेचकापासून एक कार्यकर्त्याच्या लेवलवरती आणून पोचवलं. आणि अ, संघर्ष कसा करायचा, लढायचा कसा आणि आपल्या हक्कासाठी कसा लढा द्यायचा हे बाबांनी आम्हाला शिकवलं. आताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये जे पुणे महानगरपालिकेसोबत जे आमचं काम सुरू आहे स्वच्छ संघटनेचं, त्याच्यामध्ये चार हजार महिला आमच्या कामं करत आहेत. आणि नुकताच प्रश्न विमाननगर एक झोनमध्ये जे महानगरपालिकेनं जे ठेकेदार पद्धतीनं काम सुरू केलेलं आहे, कचरा वेचकांना समाविष्ट करून घेतो म्हणतात आणि अ, ते त्यांनी ठेकेदार पद्धतीमध्ये घेतले. तर बाबा हा आमच्या पुढे लय मोठा प्रश्न आहे म्हणून सतत आम्ही त्यांच्या पुढे याची मांडणी करत होतो की बाबा आता आम्ही करणार काय, की आम्हाला जर ठेकेदार पद्धतमध्ये घेतलं तर आमचा संसार चालणार खरं, कारण का तुम्ही जी सहकारी तत्वावरती जे संघटना तुम्ही उभ्या केलेल्या आहेत बाबा, ते कुठंतरी मोडीत काढून बघतायत हे महानगरपालिका, त्याच्यासाठी तुम्ही काय करायचं बाबा, आपण काय करूया, हे सतत आम्ही बाबांकडे विचारायला जायचो. ते आणि बाबांचं असं म्हणणं होतं की सहकारी तत्वावरती संघटना आपण मोडू देणार नाहीये बाबा, आम्ही अठरा हजारामध्ये माझं घर कसं चालणार बाबा, हे मी बाबांना विचारलं. माझ्या मुलांचं मी शिक्षण कसं करणार बाबा, कारण का हे जे महानगरपालिकेने ठेकेदार पद्धत जे आणण्याचा प्रयत्न केलाय आणि सहकारी तत्वावरची जे आमच्या महिला सक्षम तुम्ही केलेल्या आहेत त्या कुठंतरी परत मोडून पडणार आहेत बाबा, परत कुठंतरी आमची प्रगती झालेली आहे ते आम्ही पाठीमागं जाणार आहोत बाबा. तुम्ही आम्हाला शिकवलं पुढे जायला, ही महानगरपालिका आमच्यावर घाला घालून आम्हाला कुठंतरी परत कचऱ्यातच पाठवती बाबा, तुम्ही आमच्यासाठी नाही मोर्चा काढायचा आहे बाबा, आम्हाला मोर्चा काढायचा आहे. पण बाबांनी आम्हाला एवढं समजूत घातली की तुम्ही मोर्चा काढू नका, आपण मोठी सभा घेऊ आणि त्या आयुक्तांना तिथं खेचून आणू आपण आणि त्याला हा जाब विचारू की चार हजार महिलांचा प्रश्न आहे बाबा, त्यांचा संसार कसा चालणार आहे.
हे बाबा आम्हाला समजून सांगायचे. हे कुठंतरी आता आम्हाला कोण समजून सांगणार नाही. आमची जी आधार होता की आम्ही आता कसं करायचं बाबा हे विचारायचं, हे कुठंतरी हिरावून घेतलेलं आहे असं वाटतंय. पण बाबा आम्ही संघर्ष तुम्ही जो आम्हाला लढायला शिकवलेला आहे तो आम्ही लढणार आणि आमच्या हक्कासाठी आम्ही भांडणार. जे तुम्ही शिकवलंय ते आम्ही कधीच पुसू नाही देणार. तुम्ही जे माणूस बनून जगायला जे शिकवलंय आणि स्त्री पुरुष समानता जे शिकवले ते मी कधीच विसरणार नाही बाबा. ही एक बाबांची आठवण आहे. आणि बाबा तुमचं जे चाफ्याचं फुल जे तुम्ही मला मीटिंगला आल्यावर देत होता हे कधीच मी विसरणार नाहीये. आणि स्त्रियांसाठी मी लढणार, जे तुमची शिकवण आहे ते मी पुढे घेऊन जाणार.
हे चाफ्याचं फुल आपण आत्ताही पाहिलं तर आतमध्ये खूप चाफ्याची फुलं ठेवलेली आहेत आणि प्रत्येक जण येताना चाफ्याचं फुल घेऊन येतोय. चाफ्याची फुलाची नेमकी काय आठवण आहे?
बाबांना चाफ्याच्या फुलांची फार आवड होती आणि त्यांनी नेहमी सोबत त्यांच्या ती पिशवी असायची. आणि आम्हाला पण मीटिंगला जायच्या आधी असं आमच्यात मैत्रिणीमध्ये भांडण लागायचं, बघा बाबा मला पहिलं फुल देणार आहेत म्हणजे. आणि न जर नाही मिळालं ना, बाबा का माझ्यासाठी तुम्ही फुल नाही आणलं, बरे येताना परत आणतो पोरी ते कमी पडलं का, असं म्हणून ते आमची सांत्वन करायचे. आणि सगळ्यांना ते चाफ्याचं फुल दिल्याच्या नंतरच मग आमची मीटिंग चालू व्हायची आणि मग विचारपूस सुरू व्हायची. एक बाबांना ते चाफ्याचं फुल फार आवडीचं होतं, त्यांचं रहस्य त्या चाफ्याच्या फुलाचं त्यांनाच ते माहिती आहे. पण आम्हाला एक आवड होती आणि आशा असायची की बाबा आम्हाला फुल देणार आहेत, पण हे कुठंतरी आता आम्हाला मिळणार नाहीये, हे जर फार वाईट वाटतंय.
नक्कीच खरं तर आपण जर बघितलं तर या सगळ्यानंतर अशा कित्येक महिला आहेत ज्या महिलांना अक्षरशः स्वतःचं नावही लिहिता येत नाही, मात्र त्या महिला आज भर सभेमध्ये माईकवर बोलू शकतात. इतकी मोठी ताकद बाबांनी तुम्हाला दिलेली होती.
बरोबर आहे. आम्हाला काही कळत नव्हतं बोलाय, समोरचा माणूस आला तर आम्ही वाकडे वाट करून चलत होतो, पण बाबांमुळे आम्ही चार किती जरी माणसं आली तरी त्याच्यामध्ये बोलू शकतो आम्ही. आम्हाला त्यांनी सक्षम केलेलं आहे. आणि चाफ्याचं फुल म्हणजे त्यांना काय वाटायचं की सुगंध, की असाच ह्या महिलांचा पण अं, पुढं असा सुगंध असाच पुढं जावा त्यांचा, की मागं खिचू नाही त्यांना कुणी, म्हणून ते चाफ्याचं फुलं आम्हाला द्यायचे, त्यांना आवडायचं. आणि पांढरा चाफा देत नव्हते कधीच, पिवळा चाफा आणायचे पिशवी भरून आणि प्रत्येकीला एक एक फुल त्याच्यातलं द्यायचं, म्हणजे त्यांना आवडायचं. आमच्यासाठी म्हणजे बाबांनी खूप म्हणजे आम्ही संघर्ष करायला लागलो, संघर्ष करायचा शिकवला, कसं बोलायचं शिकवलं, महिलांना त्यांच्या पायावर उभा केलं, म्हणजे कसं राहायचं आणि कसं अं, पुढं जायचं हे सगळं शिकवलं महिलांना. आणि आम्ही चार हजार बायकाचा प्रश्न आहे आमच्या, म्हणून आम्ही सारखं सतत आमचं म्हणजे जवळून आमचं म्हणजे सारखं बोलणं असायचं. ऑफिसला जायचो किंवा आमच्या मीटिंगमध्ये यायचे, घरी जायचो आम्ही. या पंधरा दिवसात आम्ही घरी पण गेलो, ऑफिसला पण भेट झाली. पंधरा दिवसात दोन वेळा आम्ही त्यांना भेटलो आणि आमची आमची भेट झाली की दोन दिवसांनीच त्यांना ऍडमिट केलं. म्हणजे एवढं म्हणजे आम्हाला ते जवळून आम्हाला म्हणजे आम्हाला ते असं आमचा एक नेता गेलाय ते आम्हाला खूप अं, त्याचं वाईट वाटतंय. आणि आम्हाला वडिलासारखं सगळे म्हणजे नाही का, आम्हाला वडील असल्यासारखं सगळे आम्हाला त्यांनी आधार दिला आम्हाला, म्हणजे आधार दिला. आमच्या मुली असत्या तर त्यांना अठरा वर्षात लग्न करू नका, त्यांना शिकवा. हे एवढंच नाही तर काही बायकांना आपण काय करायचो पहिलं की एखाद्या महिलेचा नवरा वारला तर तिला काय म्हणायचे की तिच्या बांगड्या फोडा, मंगळसूत्र काढा. मग ते म्हणायचे असं का की पुरुषांना लग्न करायला तयारी आहे आणि मग बाय महिलांनाच स्वतंत्र का नाही आणि त्यांचे का बांगड्या फोडायच्या आणि का त्यांचं मंगळसूत्र काढायचं, कुंकू का पुसायचा. मग वैकुंठात सगळ्या बायका घेऊन त्यांनी शपथ घेतली की इथून पुढं असं करायचं नाही महिलांनी, आणि महिलांनी तसं राहायचं नाही. असं जे पहिलं नवरा होता तेव्हा राहत्यात तसंच महिलांनी राहावं, म्हणजे त्यांना पुढं शिरे कुठले पुरुष त्यांच्याकडे वाईट नजराने बघणार नाही असा त्यांचा दृष्टिकोन होता. म्हणजे एवढं आम्हाला ते चांगलं त्यांनी शिकवलं आणि मार्गदर्शन केलंय. तर त्यांच्या मार्गदर्शन केलंय आम्हाला, जी त्यांनी शिकवून दिली ती ती आम्ही पुढे नेणार.
जसं या ताई म्हटल्या की वडीलकीच्या नात्याने ते आम्हाला सगळं सांगायचे, वडील म्हणून कधीतरी ओरडतही असतील किंवा कधीतरी हक्काने एखादा सल्ला देत असतील, अशी काही आठवण आठवते?
अं, म्हणजे गेल्याच आता पंधरा दिवस आम्ही भेटायला गेलतो ना, तर मी अं, विमाननगरचा चार वेळा तोच प्रश्न विचारत होते. म्हणजे चिडचिड होत होती आमची की आम्ही एवढं प्रामाणिकपणे काम करून पण आम्हाला ते चुकीचं दाखवतात म्हणून. मग मी बाबांना म्हणायचे, बाबा आ, नाही असं तर ते चुकीचं दाखवतात. अगं मुली म्हणला थांब, शांत शांत म्हणले, जे दाखवायचं ते दाखवू दे, पण आपण अं, काम करतोय ती दिसतंय ना, दिसणाऱ्याला दिसतंय ते. म्हणजे असं आम्ही तरी असं अं, चार चार वेळा एक प्रश्न विचारला तरी ते असे शांतपणे म्हणजे अं, समजवण्याचा प- हे करायचे, शांत सांगायचे आम्हाला की असं नाही असं. आता आम्ही एकदम ह्याच्यात गेलो होतो की आम्हाला आंदोलन करायचंय, आम्हाला ल- म्हणजे अं, त्रास होतोय, ते सारखं सारखं हे करतात, हे चुका दाखवतात, ते चुका दाखवतात, बाबा आम्हाला आंदोलन करायचंय. तर बाबांनी ते आम्हाला एकदम सगळं अ, साध्या सोप्या भाषेत सांगितलं की आंदोलन नका करू डायरेक्टली, की तुम्ही कसा मार्ग तुम्ही शोधा तिथपर्यंत जायला. म्हणजे अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी आम्हाला सांगितल्या. मग आता आम्हाला आम्ही थोडं तरी काय झालं तरी आम्ही बाबांकडे जायचो. गेल्या महिन्यात पण आम्ही घरी गेलो होतो, म्हणजे मार्गदर्शन घेण्यासाठी जायचो आम्ही तिथं. पण आता अ, आठ हजार कचरा वेचक आहेत कागद कचपत्रा कष्टकरी पंचायत आणि चार हजार स्वच्छ सेवा सहकारी संस्थेचे कचरा वेचक आहेत. मग ह्या सगळ्यांचा एक आधार गेलाय. म्हणजे आता जी अ, कचरा वेचकांच्या मनात भीती आहे की नाही आहेत आमचे बाबा आहेत, आमचे बाबा आहेत, ते आम्हाला काही आमची चूल बंद पडू देणार नाहीत. ही कुठंतरी अ, लोकांच्या मनाला आता खूप लागले, म्हणजे की आमचा एक आधारस्तंभ गेलाय म्हणून. जो आधार होता, जी अ, तुम्ही मग म्हंटल की सक्षमीकरण, जी महिलाला चूल आणि मूल घराच्या बाहेर न पडू देणार न येणारी महिला आता अ, बाहेर देश फिरून येते किंवा सक्षम जे सक्षमीकरण आहे ते आम्ही बाबांकडून शिकलो की स्त्रीने सक्षम कसं राहायचं हे आम्ही शिकलो.
नक्कीच. खरं तर या सगळ्या ज्या महिला आहेत त्या महिलांसाठी बाबा हे केवळ एक त्यांचे नेते नव्हते, त्यांच्यासाठी ते त्यांच्या स्वतःच्या वडिलांसारखे होते. ताई, काय सांगाल, एखादी आठवण आठवते बाबांची?
आमच्यासाठी ते देवच होते. आमच्या मदतीसाठी धावणारे माणूस होते ते. चांगले चांगले म्हणजे खूपच चांगले. आता आम्हाला एवढं त्यांचं आठवायला लागलंय की आमच्यासाठी खरंच देव माणूस होता. बोल.
आपले आधार होते, त्यामुळे असं वाटतं की होते आमच्या मागं कोणतरी वडिलासारखे, पण त्यांचे खूप आधार होते आम्हाला. आणि त्यांच्याशिवाय असं म्हणजे कुणी नव्हतं, तर तिने आम्हाला आधार दिले तिथं. पण म्हणजे असं आम्ही भटकत होतो तर आम्हाला इथं तिने सहारा दिले असं.
पण आता आजपासून सहारा नसणार आहे हा.
हा हा सहारा आमचा आम्ही तुटला म्हणायचं असं आहे. सहारा होता ते आमचे तुटले असं.
नक्कीच आपण बघतोय या सगळ्यात ज्या महिला आहेत, मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला असतील, सगळ्या स्वच्छ सेवे संस्थेच्या असतील किंवा इतर सगळ्याच सहकारी संस्थांमधल्या पुण्यामध्ये ज्या ज्या कोणी काम केलेलं आहे त्या प्रत्येक संघटनेतला माणूस आज या ठिकाणी आलेला आहे. प्रत्येक जण बाबांची आठवण सांगताना डोळ्यातून प्रत्येकाच्या पाणी येताना पाहायला मिळतंय. त्यांनी जे चाफ्याचं फूल ते द्यायचे त्या चाफ्याच्या फुलाची आठवण प्रत्येक जण काढताना पाहायला मिळतोय. आता सुद्धा जेव्हा पार्थिव ठेवलेलं आहे अंत्यदर्शनासाठी त्या ठिकाणी सुद्धा चाफ्याचा सुगंध दरवळतोय. हा सुगंध कायम असाच दरवळत राहील बाबांची आठवण म्हणून खरं तर. पण हे जे काही आंदोलन होणार होतं या महिलांचं, आणि आंदोलन करू नका, तुम्ही सभा घ्या, या सभेमध्ये आपण आयुक्तांना बोलवूयात आणि मी त्यांना जाब विचारेल, हा जो काही शब्द दिलेला होता हा शब्द आता पूर्ण करता येणार नाहीये. ही जी सभा होती ती सभा आता कायमची रद्द झाली असं म्हणावं लागेल, कारण आता या सभेला संबोधित करण्यासाठी बाबा आढाव स्वतः आपल्यात नसणार आहेत. त्यामुळे अर्थातच या सगळ्याच कष्टकऱ्यांचा आज बाप गेलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे सगळ्यांकडूनच आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली जाते. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.